तमाम बैलगाडा शौकीनांच्या गळ्यातील ताईत असलेला महाराष्ट्रातील सर्वात लाडका बैल बकासुर. हा बकासुर आज मढीच्या कानिफनाथ मंदिरात दर्शनासाठी आला. मोहिलशेठ धुमाळ व त्यांचे सगळे सहकारी यांनी बकासूरला टेम्पोतून उतरवले आणि कानिफनाथच्या दर्शनासाठी घेऊन आले. बकासूरला घेऊन येत असताना बकासूर जसा मैदानात अगदी तुफान दिसतो तसा इथे या मंदिरामध्ये अतिशय शांतपणे सर्वांसमोर हळूहळू चालत चालत पायऱ्या चढून मग ते मंदिरात आला ना, मंदिरात पहा कसा शांतपणे उभा राहून मोहिलशेठ बरोबर कानिफनाथाचं दर्शन घेताना दिसतोय. यावेळी प्रचंड गर्दी बकासूरला पाहण्यासाठी येथे जमली होती आणि अनेक त्याचे चाहते त्याच्याबरोबर सेल्फी फोटो घेताना दिसत होते.
हाच तो महाराष्ट्रातला तमाम बैलगाडा शर्यत शौकीनांचा ताई गळ्यातील ताईत बकासूर इथे मढीला दर्शनाला आलेला आहे.
मोहिलशेठ यांनी त्यांचं दर्शन घेतल्यानंतर त्याला एक पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घातली आणि त्यानंतर बकासूर हळूहळू हळूहळू पूर्ण मंदिराच्या पूर्ण प्रदक्षिणा करून शांतपणे चालताना दिसत होता.
पाहू शकताय तुम्ही.
एरवी हे तुफान अतिशय जोरात असतं मैदानामध्ये, परंतु इथे कसं शांत असं देवाचं दर्शन घेताना दिसतंय. मोहिलशेठ त्यांना असं देवाचं दर्शन घेतात, शांतपणे उभा आहे. म्हणजे आश्चर्य वाटतं की त्या बैलाला सगळं मोहिलशेठची भाषा समजते की काय असंच वाटतंय. कारण पाहू शकता तुम्ही किती शांतपणे हा बैल जात चालताना दिसतोय आणि इथं पूर्ण चाहते त्याच्या पाठीमागे त्याला गराडा घातलेला दिसतो घातलेला आहे.
पाहू शकता बकासूर मढीच्या
आणि मोहिलशेठ हे त्यांची पूजा अर्चा करून त्याला एक हार घातलेला दिसतो बकासूरला आणि सेल्फी घेताना पूर्ण फोटो घेताना पूर्ण चाहते बकासूरच्या आजूबाजूला जमलेले दिसतात आणि बकासूर आणि त्यांचे सहकारी त्यांना हा पाहू शकता, हा एक देवाचा धागा बांधताना दिसत आहे.
बकासूर मोहित मढीच्या दर्शनाला घेऊन आलेले आहेत रामू सर आणि बकासूर येथे.
अगोदरच्या काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ पाहिला असेल, त्यावेळी बकासूरच्या पोटात काहीतरी लोखंडी बर काढतानाचा एक व्हिडिओ आला होता आणि बकासूरची तब्येत काहीशी नीट नव्हती असं समजले. परंतु आज बकासूरला इथे घेऊन आले आणि अनेक चाहते बकासूरबरोबर सेल्फी घेण्यासाठी असे आतुर झालेले पाहत आपण पाहताना दिसतोय. आणि त्याची व्यवस्थित पूजा अर्चा करून बकासूरला इथून पूर्ण बाहेर बकासूर बरोबर सर्व चाहते सेल्फी घेतात. त्याच्यानंतर त्याची त्याला एक शाल मंदिराच्या मंदिराकडून अर्पण दिलेली होती, ती त्याच्या गळ्यात बांधली जाते आणि एक मोठा हार बकासूरला बांधलेला दिसतोय. अगदी तमाम बैलगाडा शौकीनांच्या गळ्यातील ताईत हा कसा शांत इथे उभा आलेला दिसतोय. म्हणजे त्याला अशी देवाची भाषा समजते की काय, लोकांची भाषा समजते का असं वाटतं. आणि त्याच्याबरोबर फोटो घेण्यासाठी चाहते जमा झालेले होते. आणि नंतर बकासूर हा खाली हळूहळू उतरत आला आणि कानिफनाथाच्या खालच्या बाजूला सर्वांसाठी बकासूर असा शांत उभा होता आणि सर्व त्याचे फोटो घेण्यात मग्न होते. आणि मयूर शेठ आणि त्यांची टीम बकासूरला.